हॅलो, नमस्कार, रामकृष्ण हरी. आता सगळ्यांनाच आषाढीचे वेध लागलेले आहे. तर aashadhi ekadashi येते तर भरपूर फराळाचं एनर्जी वगैरे बऱ्याच जणांना लागते. तर त्यांच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ आहे. तर मी इथे बनवतीये बटाट्याचा शिरा आणि अशा दोन मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे 3 बटाटे घेतलेले आहे. तुम्ही बटाटे म्हणा किंवा आलू म्हणा, दोन्हीही आपली भाषाच आहे ती. तर इथे बघा, हे 3 बटाटे मी शिजवून घेतले होते. त्यातले 2 बटाट्यांचा मी इथे शिरा तुम्हाला करून दाखवणार आहे. तर छान असं जी आलं खिसायची खिसणी असते त्यानेच मी इथे छान मॅश करून घेते. त्याला आपल्याला कुठलेही मॅशर वगैरे वापरण्याची गरज नाहीये. तर खूप मस्त बारीक झालेला आहे आपला हा बटाटा. त्यानंतर एका कढाईमध्ये मी 2 चम्मचच्या जवळपास इथे गावरान म्हशीचं तूप टाकलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण गावरान तुपामध्येच खूप स्वादिष्ट असा शिरा होतो. आणि उपवास म्हटलं ना, आपल्याला तिखट बरोबर गोडसुद्धा खूप जास्त एनर्जी देत असतं. त्यामुळे तुम्ही aashadhi ekadashi निमित्त स्पेशली हा बटाट्याचा शिरा बनवू शकता. खूप टेस्टी आणि खूप भारी लागतो. तर इथे सतत हलवत राहायचं, जेणेकरून आलू जे असतात ना ते कुठल्याही भांड्याला चिपकतात, त्यामुळे त्याला सतत हलवायचं. त्यानंतर इथे छोटीशी वाटी घेतलेली आहे, तेवढी साखर घ्यायची. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्याला छान हलवून घेतलं आणि घरीच आपली जे फ्रेश मलाई असते ती टाकायची 1 ते 2 चम्मच, ती सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मलाई घेतली ना, मलाई ही ऑप्शनल आहे. त्याऐवजी बघा तुम्ही दोन्ही मी ती मलाई आणि दूधसुद्धा टाकून दाखवतीये, जेणेकरून आपला जो शिरा, बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की शिरा हा दूध टाकल्यानंतर चिकट होतो, तर तुम्हाला दाखवते बिलकुल चिकट होत नाही किंवा असं गुळगुळीत होत नाही. त्याला छान आपल्याला सतत हलवून घ्यायचं असतं मंद गॅसवर. तुम्हाला वाटत असेल गॅस हा बंद आहे का, पण गॅस चालू आहे. तर असं छान मी मंद गॅसवर आपला हा बटाट्याचा शिरा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर बघा, तुम्हा aashadhi ekadashi निमित्त तुम्ही हा आलूचा शिरा, तुम्ही जर तिखट वगैरे खात नसाल तर नक्कीच तुमच्यासाठी पौष्टिक आणि भरपूर एनर्जी देणारा हा आलूचा शिरा आहे. तर रेसिपी ही कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघा, कलरसुद्धा खूप मस्त ब्राऊन आणि तसंच गोल्डन आलेला आहे. तर नेक्स्ट रेसिपी आहे आपली साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर साबुदाणा हा बऱ्याच जणांना ना आवडत नाही किंवा त्यांचं पोटसुद्धा दुखतं. तर साबुदाणा हा भिजू घालण्यापासून ते आपल्याला छान करेपर्यंत मी तुम्हाला दाखवते. साबुदाणा छान धुवून घेतला, त्यानंतर ना 2 पाण्याने धुतल्यावर त्याच्यामध्ये अजून 15 मिनिटं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं होतं, जेणेकरून साबुदाणा छान सॉफ्ट होईल. आणि इथे शेंगदाणे भाजून घेतलेले होते, तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि जो बटाटा आहे तो उकडवून घेतलेला आहे, नंतरच घालायचा त्याच्यामध्ये किंवा कच्चा घालायचा नाही. तर साबुदाणा बघा आपला छान असा मऊ आणि मोकळा झालेला आहे. तर त्याचबरोबर हिरवी मिरचीचे काप घेऊ शकता किंवा असं तुम्ही वाटणसुद्धा हिरवी मिरचीचं बनवून घेऊ शकता. हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही कमी जास्त घेऊ शकता किंवा हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा घालायचं. त्याच्यामध्ये गावरान तूप घालायचं एका कढाईमध्ये, छान तापल्यावर त्याच्यामध्ये हा आपला ठेचा घालायचा हिरवी मिरचीचा. आणि नंतर आपल्याला हा साबुदाणा भिजलेला आहे आपला, मिनिमम 8 तास साबुदाणा भिजू घातलेला होता, मी रात्रीच भिजू घालून ठेवायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. बरेचसे जण हा नुसता तिखटच बनवतात किंवा खारटच बनवतात, पण मी थोडंसं याच्यामध्ये साखर ॲड करणार आहे. थोडंसं तिखट गोड असं छान टेक्स्चरसुद्धा येतं आणि टेस्टीसुद्धा लागतो आणि आपल्या घरातील लहान मोठे सगळेच खाऊ शकतात अशी ही साबुदाण्याची खिचडी तयार होत असते. त्यानंतर जो आपण दाण्यांचा कूट करून घेतलेला होता तो घालायचा शेवटी, जेणेकरून दाण्याचा कूट आपण भाजलेले असतात दाणे तर ते जळू शकतात जर अगोदर घातला तर. सगळ्यात शेवटी दाण्यांचा कूट आणि जो आपण आलू शिजवून घेतलेला आहे तो घालायचा. तर बघा एकदम टेस्टी चविष्ट अशी आपली ही साबुदाण्याची खिचडी होते. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर नक्कीच तुमचा साबुदाणा हा एकदम सॉफ्ट मऊ होणार. त्यानंतर त्याच्यामध्ये ना 2-3 चम्मच दूध घालायचं, जेणेकरून जो आपला साबुदाणा असतो ना त्याला 5 ते 10 मिनिटं होण्यासाठी थोडंसं मॉइश्चरायझर पाहिजे. आपण पाण्याऐवजी दूध घालायचं तर एकदम बघा कसा असा मऊसुद्धा झालेला आहे आणि मोकळासुद्धा होता. तर कशी वाटली तुम्हाला ही आजच्या ह्या 2 उपवासाच्या रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अजून कुठला तुम्हाला उपवासाच्या रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर नक्कीच निर्धास्तपणे तुम्ही माझ्या पद्धतीने ही साबुदाण्याची खिचडी बनवा, तुमचं कुठल्याही प्रकारे पोट वगैरे दुखणार नाही किंवा तुम्हाला त्रास होणार नाही. तर बरेच जण तुम्हाला अजून एक टिप सांगते, बरेच जण याच्यामध्ये मिरी पूडसुद्धा घालतात मिरची ऐवजी, तर ती सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि आवडला असेल माझा हा व्हिडिओ तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटसुद्धा करा आणि जे बेल आयकॉन असतं ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ